आमच्या महाविद्यालयातर्फे आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रा- अठरावी राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या सतरा वर्षापासून आम्ही अविरतपणे, अखंडपणे ही स्पर्धा आम्ही आयोजित करत आहोत आणि या या वर्षी या स्पर्धेचं अठरा वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत महाविद्यालयातील सर्वच महाविद्यालयातील सर्व विषयात सर्व महाविद्यालयातील विद्यार्थी यामध्ये सहभाग घेत असतात. आज या स्पर्धेमध्ये एकूण तीस संघांनी नोंदणी केलेली होती. आतापर्यंत एकोणतीस संघ आलेले आहेत आणि तेरा संघांना आम्हाला प्रवेश देता आला नाही, कारण वेळेच्या अभावी आपल्याला एक दिवसीय स्पर्धा असल्यामुळे फक्त तीसच संघांना आम्ही प्रवेश देत असतो. या स्पर्धेचा विषय जो आहे, राजकीय पक्षांची ध्येय धोरणे सामाजिक हितास हानी सामाजिक स्वास्थ्यास हानिकारक आहे असा आहे. आणि या स्पर्धेचं परीक्षण हे तज्ज्ञ तीन परीक्षक यामध्ये असतात. सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय न्यायमूर्ती शैलेशजी ब्रह्मे साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं आणि संध्याकाळी या स्पर्धेचा बक्षीस समारंभ आहे. आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्री जी श्रीकांत साहेब आणि माननीय श्री अजय कुमार बन्सल साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक जालना यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संध्याकाळी साडेपाच वाजता या तापडे नाट्य मंदिर सभागृहामध्ये बक्षीस समारंभ आहे. या स्पर्धेचं असं एक वैशिष्ट्य आहे, फक्त या स्पर्धेमध्ये फक्त या स्पर्धकांकरता बक्षीस नाही, तर आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे जे काही स्पर्धक विद्यार्थी बोलणार आहेत यामध्ये कोणता संघ प्रथम येऊ शकतो आणि त्या त्यांच्याकरता आम्ही एक उत्कृष्ट श्रोता ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. म्हणजे जो संघ प्रथम त्याचा कोड क्रमांक या विद्यार्थ्यांनी दिलेल्या स्लिपवर द्यायचा आहे आणि त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यामध्ये बारा पारितोषिक यामध्ये दिलेले आहेत. आणि या स्पर्धेमध्ये जे स्पर्धकांसाठी अकरा हजार एक आणि चषक, सात हजार एक आणि चषक, पाच हजार एक आणि चषक, वैयक्तिक सर्वोत्कृष्ट आणि अनुकूल तीन आणि प्रतिकूल तीन असे एकूण दहा बक्षिसं आहेत. आणि महाराष्ट्रातील एक नामवंत मानाची स्पर्धा म्हणून आयोजित मानल्या जाते. या स्पर्धेमध्ये आम्ही पारदर्शकता ठेवतो. आमच्या महाविद्यालयात जरी संघ असला तरी अत्यंत ज्युनियर विद्यार्थी, नवखे विद्यार्थी आम्ही या स्पर्धेमध्ये त्यांना उतरवतो, जेणेकरून बाहेरच्या विद्यार्थ्यांना या महाविद्यालयामध्ये त्यांनी यायचं आहे, स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, त्यांना बक्षीस मिळवायचं आहे, हे यामागचं उद्दिष्ट आहे. आणि आमचं विधी महाविद्यालय, त्यामुळे आम्ही वादविवाद स्पर्धा घेतो. निश्चितच या विद्यार्थी या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचं युक्तिवादाचं कौशल्य विकसित व्हावं हे यामागचं उद्दिष्ट आहे.
दरवर्षी जर जसं वादविवाद स्पर्धा घेतली जाते, आणखी काही दुसरे पण कार्यक्रम आयोजित?
नाही, आमच्या महाविद्यालयामध्ये नुसते वादविवाद नाही तर अभिरूप न्यायालय, moot court competitions, power point presentations आणि इतर अनेक उपक्रम महाविद्यालयातर्फे राबवले जात असतात.
आपलं नाव सांगा.
मी प्राध्यापक डॉक्टर दिनेश कोते, अकराव्या राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेचा समन्वयक म्हणून मी कार्य पाहत आहे.
पक्षाच्या धोरणामुळेच पुढे आपण अनेक अनेकांनी उल्लेख केला लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. पण जर एक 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 महिला आहे जी चार घरी चार घरी धुणे भांडी करते, तिला हक्काचं काम मिळत नाही, ती रोजाना जाते, कामधंदा करते, जर त्या महिलेला त्या महिलेला जर नोकरी त्या महिलेला जर काम मिळत नसेल तर त्या महिलेला जर सरकारने दीड हजार रुपये दिले तर काय कुठली बाई? शेवटी शासन हे जनतेसाठी असतं आणि शासन जे काय करतं हे जनतेसाठीच असतं. त्यामुळे लाडकी बहिणीचा कुठला दुष्परिणाम आहे, जरी राजस्व घाटा झाला किंवा कुठलाही घाटा झाला.
कालखंडात ब्रिटिश राजवटीकडून एकूण बारा राष्ट्रांना स्वातंत्र्य मिळालं, पण भारतानं त्याच्याही पुढे जाऊन गरीब राष्ट्र ते विकसनशील राष्ट्राचा खडतर प्रवास पार करत असताना अवलंबलेल्या ध्येय धोरणांमुळे भारत राष्ट्र इतर बारा राष्ट्रांपेक्षा विकस विकसित राष्ट्र म्हणून जगासमोर उभा आहे. याच भारताविषयी बोलताना चर्चिल असं म्हणतात की भारत जरी स्वतंत्र झाला तरी देखील भारतीय हा देश चालवू शकणार नाही. पण अगदी दुसऱ्या बाजूला पंडित नेहरूंनी the discovery of India या पुस्तकात लिहिण्याप्रमाणे पाचशे चाळीस पेक्षा अधिक संस्थानांना आणि
प्रगती, स्वार्थ आणि परमार्थ, रोगी आणि उपचार, वास्तव आणि कल्पना आणि वास्तव आणि कल्पना आणि गरज आणि गरजवंत यांना जोडणारा अदृश्य पूल म्हणजे राजकारणच असतं. मग याच राज याच राजकारणाच्या पुलावरून सा-, सत्तेच्या सहकार्य सत्तेच्या साह्य, साह्य कार्याने सत्तेच्या केंद्रस्थानी पोहोचलेला नेता स्व-, सामाजिक स्वास्थ्यात सुदृढतेकडे नेत असतो. मग याच दृष्टीला जेव्हा आपण
के बहुत बड़े कवि गजानन माधव मुक्तिबोध ने एक लंबी कविता लिखी अंधेरे में, और उसमें उन्होंने कहा, अब तक क्या किया, जीवन क्या जिया, लिया बहुत ज्यादा दिया बहुत कम, मर गया देश अरे जीवित रह गए तुम, मर गया देश अरे जीवित रह गए तुम. उदरंबरी बन अनात्म बन गए, भूतों की शादी में कनात से तन गए, स्वार्थों की टेरिया कुत्तों को पाल लिया, जनमन करुणा सी माँ को हंकाल दिया, मर गया देश अरे जीवित रह गए तुम.
राजकीय पक्ष हा एका दिवसात तयार होत नसतो. राजकीय पक्ष एका रात्रात जन्माला आलेला नसतो. त्यामागे फार मोठा संघर्ष असतो. गल्ली ते दिल्लीपर्यंत अनेक कार्यकर्त्यांचे जीवहानी झालेली असते. त्यांच्यासोबत अनेक अशा घटना घडलेल्या असतात. आपण या गोष्टी लक्षात आपल्या निदर्शनात आणल्या पाहिजे. राजकीय पक्ष तयार होण्यासाठी फार मोठी क्रांती असते. गल्ली ते दिल्लीपर्यंत आपण ऐकलं की फार मोठं हे असतं. राजकीय पक्ष हा त्याच्या आयडिओलॉजीवर चालत असतो. त्याची स्वतःची एक आयडिओलॉजी असते.
राजकीय पक्षांनी आपली विचारसरणी मांडली पाहिजे आणि जे काही धोरणं आहेत त्या धोरणांचा जर समाजावर सकारात्मक परिणाम होत असेल अशीच धोरणे त्यांनी मंजूर केली पाहिजेत. निवडणुकीच्या काळात आपण पाहतो राजकीय पक्ष खूप मोठी नियमावली नियमावली काढतो, खूप मोठी त्यांची धोरणं दाखवतो की आम्ही रस्त्याचं काम करू, परंतु ग्राम ग्रामीण भागात वास्तविकता पाहायला गेलं तर आजही खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे हा प्रश्न पडतो आणि ही वास्तविकता आहे. त्यामुळे फक्त बोलून नव्हे, कारण उथळ पाण्याला खळखळाट.
मदत मिळाली आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास त्यांना मदत झाली. तर ही तर ही ही धोरणे समाजास हानिकारक कशी काय असू शकतात? एवढेच नव्हे तर राजकीय पक्षांनी लिंग, धर्म, जात, समाजवाद आणि सामाजिक असमानता मिटवण्यासाठी विविध धोरणे आखली. त्यामुळे समाजात न्याय आणि सामाजिक न्याय आणि समता प्रस्थापित करण्यात मदत झाली. त्यामध्ये शैक्षणिक प्रणाली, महिलांसाठी विविध महिला महिलांसाठी विविध योजनांचा त्यामध्ये समावेश होतो. जसे.
ची पडत चाललेली भर आज कुठेतरी देशाला दुसरीकडे नेऊन पोहोचत आहे. कारण आधुनिक शिक्षण प्रणालीचा उदय असो, त्यातील नवीन नवीन शोध शोधन व्यवस्था असो, संशोधन असो, विज्ञानाला मिळालेला वाव असो, तंत्रज्ञानाचा वाढता भर असो, यातूनच उदय झाला आधुनिक शिक्षण प्रणालीचा. याच आधुनिक शिक्षण प्रणालीचा उदय करून उदय हा दुर्गम भागातील मुलांनी सुद्धा घेतला. पण खरंच आधुनिक शिक्षण प्रणालीमध्ये विना जुन्या शिक्षण पद्धतीचा ऱ्हास झाला. शिक्ष.
सकारात्मक फायदा होत आहे, फक्त परंतु आपली दृष्टी बदलायची आपल्याला गरज आहे. धन्यवाद.
परीक्षकांसाठी कोड क्रमांक M P twenty five A.
Hello hello.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.